ओके, <clears throat> हाँ, तो multiplication हमारा चालू था, बराबर है? ओके, ठीक है. My self Sharad sir, okay, और हमारा ट्यूशन का नाम क्या है? EDUCARE CLASSES. आपने जो साइन दी थी वो लेके आई घर से, जो पेपर हुआ था? ओके, फिर से हम थोड़ा सा multiplication देखेंगे, फिर इंपॉर्टेंट है multiplication. अभी कौन से बच्चा है, कौन से बच्चे हैं जिनको समझ में नहीं आ रहा है multiplication? ऐसे कौन से बच्चे हैं जिनको समझ में नहीं आ रहा है? हाथ ऊपर करो. समझ में नहीं आ रहे? सबको समझ में आ रहे? ओके, अभी नेचुरल नंबर और होल नंबर के ऑपरेशंस में हम देखेंगे. नेचुरल नंबर और होल नंबर के हम आगे देखेंगे मल्टीप्लिकेशंस. कौन से मल्टीप्लिकेशंस देखेंगे? कल भी देखा था, आज भी देखेंगे. लेक्चर नंबर बराबर, लेक्चर नंबर 5, लेक्चर नंबर 5, लेक्चर नंबर 5 देख रहे हैं हम लोग, है ना? तो लेक्चर नंबर 5 में हम आपको एक ट्रिक बताएंगे. ओके, चलो मुझे एक एग्जांपल करके दिखाओ. चलो करके दिखाओ, ये एग्जांपल करके दिखाओ. चलो फटाफट सॉल्व करो, फटाफट सॉल्व करो, फटाफट सॉल्व करो. अच्छा, ध्यान देना है, आपने बहुत सारे लोगों ने ऐसा किया है, 68 इंटू 10, 0 8 दा 0, 6 0 दा 0, यहाँ पे क्रॉस, 8 1 दा 8, 6 1 दा 6, 0 8 6. ऐसा किसका किसका आंसर है? ऐसे किसने किया है? ये स्टेप किसने की है? हाँ, तो गुड. तो ये आंसर बराबर है, लेकिन बहुत लेंदी है. ये एग्जांपल सॉल्व करने में एक ट्रिक है और ट्रिक हमेशा ध्यान रखनी. क्या करने का? कुछ नहीं करने का, इससे डायरेक्ट इसको मल्टीपल करने का. 68 1 दा 68, 68 1 दा 68 और जीरो पीछे लगा देने का, हो गया आंसर. जब झिरो से मल्टीपल करोगे तो वही आन्सर आएगा. झिरोने जर मल्टिपल केलं, झिरोने जर गुणलं तर तुम्हाला तेच एक्झाम्पल येणार आहे, असं लक्षात ठेवायचं आहे. कळालं? ह्याच्यामध्ये ह्या ट्रिक आहेत, ह्या लक्षात ठेवायच्या, असं करायची गरज नाही. जर समजा असं असेल इंटू 100, तर तुम्ही लोक काय करणार? 94 इंटू 100, 0 0 पुन्हा क्रॉस 0 0 पुन्हा क्रॉस पुन्हा 4 9 मग 9 4 0 0 असं करणार, बरोबर आहे? असं नाही करायचं. इथं काय करायचं? दोन झिरो आहे, हरकत नाही. 94 1 जा 94, दोन झिरो देऊन टाका, आन्सर संपलं. समजलं? किती सोपी ट्रिक आहे. ओके, थर्ड बघा.
ओके, काय करायचं? 7 1 जा 7, 1 2 3, 1 2 3, हो गया एक्झाम्पल. असं करायची गरज नाही. एकदम सोपं आहे. तुला समजतंय का गुंजन? हा, काय येईल रे? 9 1 जा 9, 1 2 3 4. समजतंय? काय उत्तर येईल रे इथं?
Sir,
7 1 जा 7, 1 2 3 4, 1 2 3 4, हो गया एक्झाम्पल.
70,000.
किंवा 71 जा 70 करा आणि मागचे 3 लावा, किंवा 7 1 जा 7 करा आणि मागचे 0 लावून घ्या. समजलं का किती सोपी ट्रिक आहे? काय आन्सर येणार?
Sir, 9,000.
9000. पुढच्या झिरोची व्हॅल्यू नाही. त्या दिवशी शिकवलं. काय आन्सर येणार?
Sir, 7,000.
1 2 3, 1 2 3. कळतंय का? जर कितीही झिरो आले तर कसं करायचं? 89 आणि हा 1 2 3 4. This very simple, खूप सिम्पल आहे. ट्रिक आहे या ट्रिक लक्षात ठेवायच्या. समजतंय का तुला? कळवणवरून तू हे शिकायला आलेली. ओके, पुढे काय करावं लागेल? 7 4 0 0 0 0, 74,000 आहे का बघा बरं. 7 lakh, Very good.
7,40,000.
काय करावं लागेल? 7 5 0 0 0 0.
7,40,000.
तर लक्षात ठेवायचंय तुम्हाला, जर झिरोने multiplication केलं तर त्याचे आन्सर ट्रिक्स मध्ये कसे लिहायचे. समजलं का? समजलं का? It's a very simple, ते खूप सिम्पल आहे, टेन्शन घ्यायचं नाही. पटापटा पटापटा आपल्याला आलेच पाहिजे. अग्रवाल समज में आ गई की बात? ओके, मॉर्निंग बॅचला आपण चालतोय. ओके, हा, तर हे ट्रिक्स तुम्हाला एक्झाम्पल समजले पाहिजे. ओके, तुमची बॅच नंबर 2 आहे. बॅच नंबर 1 कोणती? ती बाहेर आहे ती बॅच नंबर 2, सायंकाळची बॅच नंबर 3 आणि बॅच नंबर 4. चारही बॅचेस फुल आहेत आता. आता कोणी आलंही तर त्यांना म्हणा पहिले सरांशी बात करा म्हणा मग, कारण आता काय रेल्वे पुढे निघून गेली, तिकीट निघणं अवघड आहे. बरं, हे समजलं तुम्हाला कसं करायचं? ओके, चलो लिख लो. और मैं 5 एग्जाम्पल देता हूं आपको खुद को सॉल्व करने हैं.
चलो सॉल्व आउट, सॉल्व करो चौहान, सॉल्व करो. देखना है आपको कैसे करने का. आंसर चेक करो खुद के खुद. 960 906 00 8 0 0 7 0 5 1 2 3 4 7 0 5 1 2 3 4. कोणाचे आले बरोबर? सर्व बरोबर आहे. तुझे आले बेटा बरोबर आहे ध्यान में? कसं करायचं समजलं का? कसं लक्षात ठेवायचं ते समजलं? काही अडचण आहे? नक्की काही अडचण नाही? नक्की? ओके. आता 3 नंबर्स multiplication. आतापर्यंत आपण 2 डिजिट्स नंबर multiplication बघितले, आता 3 डिजिट्स multiplication. तुम्ही रेग्युलरमध्ये ज्यावेळेस शिकतात त्यावेळेस असं एखादी संख्या समजा, असं एक्झाम्पल येतं बघा तुम्हाला. Radha take a one shirt for rupees 95. Okay, Radha take a one shirt for rupees 94. She purchase, पुन्हा ती विकत घेते. She purchase 20 cartoon and each cartoon get 30 shirt. किंवा राधा परचेस असं म्हटलं तरी चालेल. Shirt, Radha purchase shirt, Radha purchase shirt, Radha purchase shirt. किंवा असं नवीनच क्वेश्चन लिहून देतो तुम्हाला.
Radha purchase a shirt cartoon. Radha purchase a shirt cartoon. Each cartoon get 30 shirt and each cartoon get 30 shirt. 5 cartoon, each cartoon get 30 shirt. Each shirt cost rupees 50, rupees 50. How many Radha spend all money? All money म्हणजे काय? राधाने काय केलं? 5 कार्टून विकत घेतले. कसे कार्टून म्हणजे कळतं ना? खोक, एक बॉक्स असतो बघ, एक खोका, 5 बॉक्स घेतले, बरोबर आहे. आणि एका खोक्यामध्ये किती शर्ट होते? 30 शर्ट होते. आणि एका शर्टची किंमत किती? 50. म्हणजे मग काय, 5 इंटू 30 म्हणजे किती? 5 3 जा 50 आणि हा 0, म्हणजे टोटल शर्ट किती होते? 150, बरोबर आहे. आणि एका शर्टची प्राइस किती आहे? 50. 15 5 जा 75 आणि हा 0, म्हणजे राधाने किती पैसे खर्च केले? 7500. म्हणजे एकंदरीत आपल्याला आता 3 नंबर multiplication शिकायचे. बघा, 3 number multiplication, 3 number multiplication, 3 number multiplication म्हणजे 96 इंटू 4 इंटू 5 असं जर करायचं राहिलं, 15 आहे समजा. मग याला काय करायचं? पहिले 2 नंबरांची कोणाची multiplication करून घ्यायची, मग लिहू नको, पहिले 2 नंबरांची multiplication करून घ्यायची, मग थर्ड नंबर त्याच्याशी मल्टिपल करायचं. म्हणजे काय, याचे 2 करून घ्या किंवा याच्याशी करून घ्या. मग मला आता सोपं हाच वाटतोय, याचा आणि याचा करत बसण्यापेक्षा ह्या दोघांचा करून घ्यायचं, कारण मला 15चा टेबल येतो, तुम्हाला येतो का? हां, 15 4 जा 60 आणि हा 96. ओके, मग इकडे लक्ष द्या. आता याची असं करायची गरजच नाही आहे, असं करायची गरजच नाही, गरज इथल्या इथंच करायची. बघा, हा 0 पहिले जसा तसा लिहायचा, आता शिकवलं. बघा, ना 6 6 जा
36.
36, कॅरी 3, 9 6 जा 54 आणि हा 3 57.
7.
झालं, काय गरजच नाही करायची. आता तुमच्या म्हणण्यानुसार करून बघू बरं का. 94 into 4, 4 4 जा 16, carry 1, 9 4 जा 36 आणि 1 37. ओके, मग ह्याचं आलं पहिलं, आहे की नाही? 96 into 4 into 15, याचं काय आलं? 376. 376 into 15, 6 5 जा 30, कॅरी 3, बरोबर आहे ना? सहा पंचे 30 ना, कॅरी 3. 7 5 जा 35, साता पाचा 35, 35 आणि 3 38, कॅरी 3. 5 3 जा 15 आणि 3 18, बरोबर आहे? 6 1 जा 6, 7 1 जा 7, 3 1 जा 3, 0, 6 4 14, carry 1, 8 8 16, carry 1, 4 5 5 5 6 4 0. अरे काय रे, चुकलं का?
सर, काहीतरी चुकलंय.
अरे काहीतरी चुकलं. थांबा थांबा थांबा, इथं चुकलं असेल, इकडे चुकलं. थांबा थांबा थांबा. हा, 8 to 15. काय रे, काय चुकलं रे? हे कुठं कुठे? इकडे का?
सर, खाली. 8 आणि 7 तिथं मध्ये.
हे बघ ना, 6 5 30, सहा पंचे 30, इथं 3 कॅरी, साता पाचा 35, 36 37 38, 8 8 4 3, 5 त्रिक 15, 16 17 18,
बरोबर आहे सर.
6 1 6 7.
ॲडिशन बरोबर आहे ते सर.
हे असं कसं काय होऊ शकतं? इथं चुकलं काय?
हा सर, तिकडं चुकलं असेल.
हे असं कसं होऊ शकतं? <laughs> थांबा बरं का, याला पॉज करू दे. माझ्या आली लक्षात मिस्टेक, तुमच्या आली का लक्षात मिस्टेक? माझ्या आली मिस्टेक?
4 आणि 15.
नाही, आपण इथं 94 शी मल्टिपल केलं आणि आपला क्वेश्चनच चुकला. नाही, माझं लक्ष नव्हतं नव्हतं, तुमचंही लक्ष नव्हतं, असं नाही झालं पाहिजे. ओके, इथं आला तर बरोबर येईल आता. हा, क्वेश्चनच चुकीचा होता. हां, 6 4 जा 24, carry 2, 9 4 जा 36, 37, 38. Okay, 384 into 50, 5 4 जा 20, कॅरी 2, बरोबर आहे का? 8 5 जा 40, 8 पंचे 40, 40 आणि 2 42, कॅरी 2, 5 3 जा 15 आणि 4 19, 4 8 3 0 6 9 8 17 4 आणि 1 5, 5 7 6 0. आलं का? मग मला सांगा, ही मेथड सोपी आहे का ही सोपी आहे?
तिकडची.
मग या ट्रिक लक्षात ठेवायच्या, या ट्रिक लक्षात ठेवायच्या फक्त. असं कधी कधी असं क्वेश्चन चुकीचा लिहिला जातो, आहे का नाही? तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. ओके, अजून एखादं एक्झाम्पल घेऊया. कसं करणार, कसं करणार सांगा बरं.
90 आणि 5 ची multiplication.
90 आणि 5 ची multiplication करण्यापेक्षा माझ्या मते तुम्ही याची multiplication केलेली सोपी जाईल, कारण 90 आणि 5 ची जर केली तर 450 येईल.
हा.
म्हणजे असं येईल 70 इंटू 450. मग पुन्हा हे असं करत बसावं लागेल तुम्हाला.
हा, हो सर.
या पण ट्रिक लक्षात ठेवा. याचं काय करायचं, हे सोपं जाईल दोघांचं.
हा.
कसं, हा 0 लिहून घ्यायचा, हा 5 तसा तसा. ओके, 9 6 जा 54, कॅरी 5, 9 7 जा 63, 9 63 आणि 5.
9 6 54. 68.
आता याचं पण सोपं जाईल ना.
हा.
0 0, 5 4 जा 20, कॅरी 2, 8 5 जा 40 इंटू 42,
हो सर.
6 5 जा 30 आणि 4 34. It's a very simple, खूप सोपं आहे. आहे की नाही सोपं आहे की नाही भारी? कळालं? झोप नाही झाली रात्री, टीव्ही पाहिली? बरं, समजलं एक्झाम्पल्स? हे असे सोपे जातात. ओके, कारण लिहून घ्या हे दोघं पहिले, त्याच्यानंतर मी तुम्हाला वर्क देतो. हा, इथं सोडवायला. चलो सॉल्व करो फटक से. मी सांगितलं त्या मेथडमध्ये झालं पाहिजे. चला, कसं करायचं सांगा बरं मला, कोणतं काय काय करायचं
सर.
या दोघांचं.
हा.
9 4 जा 36, कॅरी 3, 9 6 जा 54 आणि 3 57, कॅरी 5, बरोबर आहे ना? 9 7 जा 63 आणि 5 68, 7 0, याचा 0 कंटिन्यू 0, 7 6 जा 42, कॅरी 4, 7 7 जा 49 आणि 53, 7 8 जा 56, 56 आणि 5 61, 7 6 जा 42 आणि हे कोणाचा आला असं? आलं का? काय आलं मग?
सर, थ्रीच्या मागे होणार आहे.
तुझंही थ्रीच्या मागे वन आलेलं आहे. तुझं नाही आलं. चला करा, पुन्हा करा.
यावेळी ते केलेला होता सर.
कोणी का रे डुकरे?
गप्पा मार. गप्पा.